शिरपूर शहरातील मांडळ शिवारातील कृष्णा व्हिला येथील घरफोडी प्रकरणातील आरोपीला शिरपूर पोलिसांनी अटक करत सुमारे साठ हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने जप्त केले. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. नरेंद्र सीताराम निकम यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की पाच मार्च रोजी रात्री दहा ते सहा मार्च रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान ते कुटुंबासह विवाह समारंभासाठी बाहेरगावी असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप व कडी तोडून एकोणऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार हे पथकासह हनुमान जयंतीनिमित्त पेट्रोलिंग करत असताना शनी मंदिर परिसरात चोरीतील संशयित मुकेश भुवनसिंग वास्कले यास अटक करून मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निकम यांचे राहते घरातील एकोणऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोर चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, S D P O Shri Sunil Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून सदरबाबत डी बी पथवा डी बी पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे डी बी स्टाफ या यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपितास ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे साठ हजार चारशे छप्पन रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये छत्तीस हजार रुपयाचे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे कान्यातील दोन ग्रॅम वजनाचे दागिने, एक गॅ एक ग्रॅम एक ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि अडीच भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे.